नमस्कार मित्रांनो मित्रांनो पुन्हा कर्तव्य आहे मालिकेला कमी कालावधीत रसिकांची पसंती मिळाली आहे. ही मालिका सध्या प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत आहे. या मालिकेतील वसुंधरा व आकाशची केमिस्ट्री चाहत्यांना खूप भावते आहे. या दोघांच्या कुटुंबियांमधील सर्व गैरसमज दूर झाल्याचे पाहायला मिळत आहे. आकाश आणि वसुंधरा यांनी नव्याने त्यांच्या संसाराला सुरुवात केली आहे. दरम्यान मालिकेत वसुंधराची भूमिका अक्षया हिंदळकर ने साकारली आहे. नुकतेच तिने दोन हजार चोवीसच्या वर्षातील एक खंत बोलून दाखवली आहे. पुन्हा कर्तव्य आहे मालिकेतील वसुंधरा म्हणजेच अक्षया हिंदळकर म्हणाली, दोन हजार चोवीसमध्ये मला बॉक्सिंग ट्रेनिंग पूर्ण करायचं होतं, पण ते राहून गेलं कारण शूटिंगमुळे वेळ नाही मिळाला. प्रयत्न करेन की नवीन वर्षात ते पूर्ण करेन. दोन हजार चोवीसमध्ये माझी खूप जवळची व्यक्ती माझी आजी आम्हाला सोडून गेली. मला कायम एका गोष्टीची खंत राहील की कामामुळे तिला हवा तसा वेळ देता आला नाही. तिला कुठे फिरायला घेऊन जाता आलं नाही. जर मला कुठची गोष्ट दोन हजार चोवीसची पूर्ण करता आली तर आजीला वेळ देईन. तिच्यासोबत फिरायला जायला आवडेल. तिच्याकडे अधिक लक्ष देईन. अक्षया हिंदळकर हिने अनेक मालिकांमध्ये काम केलं आहे. इश्काचा नाद खुळा मालिकेत ती मुख्य भूमिकेत होती आणि आता ती पुन्हा कर्तव्य आहे मालिकेतून प्रेक्षकांची मने जिंकत आहे.